घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऐश्वर्या तिच्या खोलीमध्ये झोपलेली असते आणि मग तिथं जानकी जाते. जानकीला बघून ऐश्वर्या खूप घाबरते. ऐश्वर्या जानकीला म्हणते, तू इथं काय करालेस? त्यावेळेला मग जानकी म्हणते, तू निवांत झोपली आहेस ना, मी तुझी झोप उडवायला आले. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे तू इथं का आलेस माझ्या रूममध्ये? तू जा पहिला बाहेर जा. त्यावेळेला जानकी म्हणते, मी तुला तुझ्या कर्मांचे फळ दाखवायला आले, चल तू बाहेर चल म्हणत जानकी मग ऐश्वर्याच्या हाताला धरून खोलीच्या बाहेर घेऊन येते. आणि मग ऐश्वर्या बाहेर आल्यानंतर समोर ज्या व्यक्तीला बघते तिला बघून तर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण ऐश्वर्याच्या समोर नाना असतात. नानांना बघून ऐश्वर्याला घाम फुटतो. ऐश्वर्या म्हणते, नाना तुम्ही इथं? त्यावेळेला नाना म्हणतात, हो मी सुटून आलोय, तू मला डांबून ठेवलं होतंस ना, या जानकीने मला सोडवलंय. त्यावेळेला जानकी म्हणते, नाना काय करायचं हिचं, हिला कुठली शिक्षा द्यायची आपण? त्यावर नाना म्हणतात, जानकी तू हिला सोडू नकोस, हिने मला जिन्यावरून ढकललं होतं ना, तू सुद्धा तसंच हिला जिन्यावरून ढकलून दे. जानकी म्हणते, हो हिच्या पापाचा घडा आता भरलाय, तुम्ही सांगा नाना हिच्यासोबत काय करायचंय ते. तेव्हा नाना म्हणतात, ही जसं माझ्याशी वागली ना तसं तू सुद्धा हिच्यासोबत वाग. ऐश्वर्या मात्र भयंकर घाबरलेली असते, तिला घाम फुटलेला असतो, तिची बोबडी वळत असते. ऐश्वर्या म्हणते, नाना तुम्ही हे काय बोलताय, मला नका ढकलून देऊ. तर जानकी ऐश्वर्याला ढकलण्यासाठी पुढे येत असते. त्यावेळेला ऐश्वर्या घाबरून म्हणते, तू काय करतेस हे, मागे हो, मागे हो, मला ढकलू नकोस. पण जानकी ऐकत नाही म्हटल्यावरती ऐश्वर्या मग घरातल्या सगळ्यांना हाका मारत असते आणि ऐश्वर्या जानकीला म्हणत असते, तुला सांगितलं ना तू मागे हो. मग जानकी ऐश्वर्याला ढकलून द्यायला जाते, पण तिचा हात पकडते, तिला ढकलून न देता तिचा हात पकडते. ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. जानकी तिला म्हणते, तू कितीही आरडाओरडा कर, घरामध्ये कुणीच नाही, आता माझी वेळ आली आणि तुझी वेळ संपली. ऐश्वर्या इतकी खालची पायरी गाठली आहेस ना तू, की तुला आता उतरायला पायरी शिल्लक राहिली नाही, म्हणून आता तुला उतरवणार आहे मी, कडेलोट करणार आहे मी तुझा, आणि ह्या घरातली घाण मी साफ करणार आहे. ऐश्वर्या जानकीला विनवण्या करत असते की जानकी सोड मला, नाहीतर मी खाली पडेल. त्यावेळेला जानकी म्हणते, हो तुला मी सोडणारच आहे, असं म्हणत जानकी ऐश्वर्याला ढकलून देते. आणि ऐश्वर्या मग जोरात ओरडते, तर तिला ते पडलेलं स्वप्न असतं, असं काहीच घडलेलं नसतं. ऐश्वर्या स्वप्नातच घाबरलेली असते.